Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे असामान्य व्यक्तिमत्व आपल्या जिल्ह्यात जन्मलं हे आपल्या जिल्ह्याचं मोठं भाग्यच म्हणावं लागेल. महाराष्ट्र केसरीची गदा मिळवण्यासाठी राज्यातून अनेक पैलवान घाम गाळतात. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या चंद्रहार पाटील यांनी आपलं आयुष्यच कुस्ती क्षेत्राला वाहून घेतलं. अनेक अडचणीवर मात करत फक्त कुस्ती क्षेत्रात नाव मिळवायचं आणि माझ्या Sangli जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून द्यायची ही जिद्द, हे ध्येय समोर ठेवलं आणि आपल्या पिळदार शरीराला कुस्तीमध्येच गुंतवून ठेवलं. महाराष्ट्र केसरीची गदा दोन वेळा जिल्ह्याला मिळवून देणं ही खायची गोष्ट नाही. देशातील सर्वात मोठे कुस्ती केंद्रही त्यांनी उभारायला सुरुवात केली. एखादे ध्येय गाठायचे तर राजकीय ताकद ही पाठीशी असणे गरजेचे असते. त्याप्रमाणे जिल्हा परिषद निवडणूक जिंकल्याचा अनुभव पाठीशी असणाऱ्या चंद्रहार पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्याची तयारी केली. कसलाही पाठिंबा नसताना त्यांनी karad ते आर्मी हॉस्पिटल पुणे महारक्तदान यात्रा काढून सबंध देशाचे लक्ष वेधून घेतले. त्यांची ती जिद्द आणि चिकाटी पाहून उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधून त्यांची Sangli लोकसभेची उमेदवारीही घोषित केली. महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळाल्याने विश्वजित कदम आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पाठिंब्यावर ते सहज निवडून येतील अशी परिस्थिती होती. कारण विरोधी उमेदवारांपुढे त्यांचा नवखा, स्वच्छ आणि धडाडीचा चेहरा जनतेसमोर होता. असे असतानाही काँग्रेसच्याच विशाल पाटील यांनी दादा घराण्यावर अन्याय झाला असे म्हणत बंडखोरी केली. पण विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीच्या तत्वानुसार चंद्रहार पाटील यांना पाठिंबा द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी विशाल पाटील यांना साथ दिली आणि काहीतरी करायचे या जिद्दीने उभे राहण्यासाठी धडपडणाऱ्या चंद्रहार पाटील एकटे पडले आणि लोकसभेला त्यांचा पराभव झाला. भाळवणी येथे विधानसभा उमेदवाराच्या सभेतही विश्वजित कदम यांनी चंद्रहार पाटील तुमचे वजन खूप कमी झाले असे म्हणताच लोकसभेची सहल मनात ताजी असणाऱ्या चंद्रहार पाटील यांनी तुमच्यामुळेच कमी झाले असे गंभीरपणे म्हटल्याने राजकीय थट्टा करणाऱ्या विश्वजित कदम यांना शांत राहावे लागले. कारण नियमाने विश्वजित कदम यांनी चंद्रहार पाटील यांना मदत करायला पाहिजे होती. आयुष्यभर चंद्रहार पाटील विश्वजित कदम यांची मदत विसरले नसते.
कारण ज्या बंडखोर विशाल पाटील यांना विश्वजित कदम यांनी निवडून आणले, त्या विशाल पाटील यांनी काँग्रेसच्याच पृथ्वीराज पाटील यांचा पराभव करत जयश्रीताई पाटील या बंडखोर उमेदवाराला साथ दिली. चंद्रहार पाटील जर खासदार झाले असते तर जिल्ह्याचे चित्र वेगळे दिसले असते. पण राजकारणात आलेल्या चंद्रहार पाटील यांची कुस्ती क्षेत्रातील कामगिरी इथले राजकीय नेते विसरले, हे त्रिवार सत्य आहे. आणि कुस्तीशी इमान राखलेल्या चंद्रहार पाटील यांना राजकीय क्षेत्रात मात्र इमान विकले जाते हे उघड्या डोळ्यांनी पाहायला मिळाले. पण हा जिद्दी कुस्तीपटू शांत बसणारा नाही, आपले ध्येय तो नक्की गाठणार अशी चर्चाही राजकीय क्षेत्रात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.